चला ठीक. अलंकारामधला सगळ्यात पहिला प्रकार पाहणार आहोत आपण. कोणता अलंकार? शब्द अलंकार. पहा, शब्द अलंकार म्हणजे काय, तर काव्याच्या चरणामध्ये किंवा काव्याच्या एखाद्या कडव्यामध्ये आपल्याला शब्दाच्या अर्थामुळं म्हणजे शब्दामुळं किंवा शब्दाच्या पुनरावृत्तीमुळं काय होत असतं, संपूर्ण काव्याच्या चरणाच्या सौंदर्यामध्ये भर पडत असतो. त्याला आपण मराठी व्याकरणात शब्द अलंकार असं म्हणत असतो. कारण की जेव्हा एखाद्या काव्याच्या चरणामध्ये किंवा वाक्यामध्ये शब्दातील अक्षराची मांडणी एका विशिष्ट पद्धतीने केलेली असते तेव्हा त्या वाक्याचा किंवा काव्याच्या चरणाचा अलंकार हा आपल्याला काय पाहायला मिळतो, शब्द अलंकार पाहायला मिळत असतो. आणि म्हणून शब्द अलंकाराचे तीन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. त्यामध्ये शब्द अलंकाराचे तीन प्रकाराचा अभ्यास करत असताना पहिला प्रकार पडतो अनुप्रास अलंकार. कोणता प्रकार पडतो? अनुप्रास अलंकार. आता अनुप्रास अलंकार म्हणजे काय? बघा, एखाद्या काव्याच्या चरणामध्ये किंवा कवितेच्या चरणामध्ये आपण म्हणू किंवा एखाद्या कडव्यामध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती वारंवार झाल्यामुळे त्या काव्याच्या चरणाला किंवा त्या काव्याच्या चरणाचे सौंदर्य खुलून दिसते. म्हणून तेथे कोणता अलंकार होतो? अनुप्रास नावाचा अलंकार होतो. मुद्दा एक. मुद्दा दोन, अनुप्रास अलंकारामध्ये अक्षराची पुनरावृत्ती ही कुठेही आणि कधीही होते, ठराविक ठिकाणी होत नाही. आणि म्हणून एकच अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळं तो काव्याचं चरण आमच्या कानाला वारंवार ऐकावंसं वाटत असतं, तिथे अनुप्रास अलंकार होतो. म्हणजेच एकंदरीत या टॉपिकवर जर तुम्हाला ध्यानात काय ठेवायचं असेल तर एकच गोष्ट ठेवायची, एकच अक्षर पुन्हा पुन्हा येत असेल एखाद्या वाक्यामध्ये किंवा चरणामध्ये तर त्याचा अलंकार कोणता असतो? अनुप्रास अलंकार असतो. उदाहरणार्थ, गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. आता याच्यामध्ये बा गडद निळे गडद निळे जलद भरून आले, जलद म्हणजे जल देणारा, जल देणारे काय असतात? ढग असतात. काय असतात? ढग असतात. पहा, शीतल तनु चपल चरण अनिल घन निघाले. चपल म्हणजे वीज, है की नाही? अनिल म्हणजे वारा, है की नाही? आपल्याला हे सगळ्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. आणि या प्रत्येकामध्ये ल पहा तुम्हाला दिसते इथं ल ल, है की नाही? ल ल ल ल म्हणजे ल ल या अक्षराची पुनरावृत्ती झाल्यामुळे त्या संपूर्ण काव्याच्या चरणाला काय झालं? सौंदर्य त्याचं खुलून दिसते. पहा, परत एक उदाहरण सांगतोय मी. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो म्हणजे पहा म म म म याच्यामुळे याचा अलंकार कोणता होतो? अनुप्रास अलंकार होतो. जसं आपण तिसरं उदाहरण घेऊ शकतो, कोणतं?
हिमालयाच्या हिमशिखरावरून हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती. कोणतं? ह. कोणतं अक्षर? ह. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण आपण आला आम्ही आपले आभारी आहोत. कोणतं अक्षर? अ, आहे की नाही? म्हणजे आ या अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा इथे अनुप्रास नावाचा अलंकार होत असतो. ठीक आहे. आता दुसरा अलंकार पाहायचा आपल्याला, तो म्हणजे कोणता? यमक अलंकार. दोन नंबरचा अलंकार कोणता? यमक अलंकार. आता यमक अलंकाराचं वैशिष्ट्य काय पहा, अनुप्रास अलंकारामध्ये अक्षराची पुनरावृत्ती होते आणि यमक अलंकारामध्ये सुद्धा अक्षराची पुनरावृत्ती होते. फक्त अनुप्रास आणि यमक अलंकारात अक्षराच्या पुनरावृत्तीमध्ये एक छोटासा फरक आहे. अनुप्रास अलंकारामध्ये अक्षराची पुनरावृत्ती कुठेही होते, पण यमक अलंकारामध्ये अक्षराची पुनरावृत्ती कुठेही होत नाही. ज्या काव्याच्या चरणामध्ये ज्या काव्याच्या चरणामध्ये पहिल्या चरणात मध्ये आणि शेवटी पुनरावृत्ती झाली असेल आणि तशीच पुनरावृत्ती दुसऱ्या काव्याच्या चरणात मध्ये आणि शेवटी झाली असेल तर त्याचा अलंकार यमक अलंकार होत असतो. म्हणून बघा आपण पाहतो, कवितेच्या चरणात मध्ये किंवा शेवटी म्हणजे ठराविक ठिकाणी आलेले अक्षर किंवा अक्षर समूह पुन्हा दुसऱ्या चरणात त्याच ठिकाणी पुनरावृत्ती होऊन आल्याने काव्याचे सौंदर्य खुलून दिसते. तिथे कोणता अलंकार होतो? यमक अलंकार होतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे, म्हणजे ठराविक ठिकाणी होते. बघा आता पहा, अक्षर किंवा अक्षर समूहाची पुनरावृत्ती ही विशिष्ट किंवा ठराविक ठिकाणी होते. ही अट कुठं नाही? अनुप्रास अलंकारात नाही. ठीक आहे. मग याचं उदाहरण पाहू आपण. बघा मित्रांनो, सुसंगती सदा घडो. पहा, सुसंगती सदा घडो, सृजन्य वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. पहिल्या काव्याच्या चरणात घडो, दुसऱ्यात पडो. पहा आता इकडं दुसऱ्या चरणात मधला झडो आणि शेवटचं नावडो, म्हणजे इथं घडो पडो, झडो नावडो, म्हणजे मध्ये शेवटी, मध्ये शेवटी. म्हणून इथं कोणता अलंकार होतो? यमक अलंकार होतो. दुसरं एक उदाहरण समजावं म्हणून सांगतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा. पहा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. पहा इथं काय घडावा, इथं काय पडावा, म्हणजेच अक्षराची पुनरावृत्ती कशी झाली? ठराविक ठिकाणी झाली. म्हणून तिथं आपण काय म्हणल्या की यमक अलंकार होतो. आता यमक अलंकाराचे सुद्धा मित्रांनो तीन प्रकार पडतात. यमक अलंकाराचे किती प्रकार पडतात? तीन. त्याच्यामध्ये पहा, एक पडतो आद्य यमक, दुसरा पडतो दामयमक, तिसरा पडतो अंत्ययमक. पहा, आद्ययमक, दामयमक, अंत्ययमक.
आद्य यमक म्हणजे काय? तर दोन्ही काव्याच्या चरणातील सुरुवातीचे अक्षर सारखी असणं त्याला आपण आद्य यमक असं म्हणत असतो. मग बघा पोरांनो, सूर समस्त इच्छा दृढ निश्चय. पहा, सूर समस्त इच्छा दृढ निश्चय, सूरस मस्त असे वदले सवय. आता पहा, इथं सु आहे, इथंही सु आहे, म्हणजे पहिल्या काव्याच्या चरणातील पहिले अक्षर काय आहे? सु. दुसरे अक्षर काय आहे? सु. म्हणजे याचा अर्थ काव्याच्या चरणातील दोन्ही सुरुवातीचे अक्षर कशी आहेत? सारखी आहेत. म्हणून याला म्हणतात आद्य यमक अलंकार. कोणता अलंकार? आद्य यमक अलंकार. म्हणजे डोक्यात फिक्स ठेवायचं, यमक अलंकाराचे तीन प्रकार पडतात, आद्य यमक, दाम यमक, अंत्य यमक. आद्य यमक म्हणजे काव्याच्या दोन्ही चरणाचे सुरुवातीचे अक्षर सारखी असणं त्याला म्हणायचं आद्य यमक अलंकार. आता नेक्स्ट पहा, दाम यमक. कोणता? दाम यमक अलंकार. आपण आता दाम यमक अलंकार पाहू. पहा, दोन नंबरचा कोणता? दाम. दाम म्हणजे काय? दाव. दाम म्हणजे काय? दाव, दोरी, कासरा आपण म्हणतो ना, कासरा. कासऱ्यानं काय बांधतो आपण? बैल बांधतो, आहे की नाही? बैल, कासऱ्यानं बैल, वगारू, मसड सगळंच बांधतो आपण कासऱ्यानं. मग पहा आता कासरा म्हणजे काय? आता पहा, दाम म्हणजे दोरी सारखं आणणं. पहा, आला वसंत कवी कोकिल हाही आला. पहा, हेच उचलला आला आणि इकडं आणला आला. म्हणजे जेव्हा एखाद्या काव्याच्या चरणातील शेवटचा शब्द जशाला तसा उचलून दुसऱ्या काव्याच्या चरणात पहिल्यांदा आणला जातो, तिथं दाम यमक अलंकार म्हणतात. उसको दोरी के जैसा बंद के लाते इधर आणि यहाँ से शुरू करते. कैसा करते? आलापितो सुचवितो अरुण उदयाला. देखो यहाँ पे क्या है साहिल? आला है, फिर इधर लाए आला, म्हणजे इधर का शेवटचा अक्षर इकडं आणला पहिल्यांदा, बरोबर आहे. म्हणून याला म्हणायचं आला वसंत कवी कोकिल हाही आला, आलापितो सुचवितो अरुण उदयाला. याला म्हणतात दाम यमक. दोरीनं बांधणं आणि त्याला इकडं आणणं, त्याला काय म्हणायचं? दाम यमक. आता पहा नेक्स्ट, आता तिसरा अलंकार कोणता? अंत्ययमक. कोणता? अंत्ययमक. मग पहा अंत्ययमक, अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती. पहा, अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती. अंत्य म्हणजे शेवटची अक्षर काय असणं? सारखी असणं. अंत्ययमक म्हणजे काय? शेवटची अक्षर सारखी असणं, त्याला अंत्ययमक अलंकार असे म्हणत असतात. ठीक आहे. आता पहा, आपण यमक अलंकार पाहिला, त्याचे तीन प्रकार पाहिले. त्याच्यानंतरचा अलंकार आहे श्लेष अलंकार. पहा, श्लेष, श्लेष हा शब्द श्लीष.
या धातूपासून तयार झाला आणि श्लेष या धातूचा अर्थ होतो आलिंगन किंवा मिठी मारणे. एकाच शब्दाला दोन अर्थाची मिठी मारणे म्हणजे श्लेष अलंकार. एखाद्या काव्याच्या चरणामध्ये एकाच शब्दाला दोन अर्थ प्राप्त होत असतील तर तेथे श्लेष निर्माण होत असतो, नाही का? एखाद्या नाटकातला संवाद साधत असताना एक समजा उदाहरण, दादासाहेब अहो तुम्हाला सुपारी लागते का? हो हो लागते. लागते तर मग का खाता? म्हणजे बा सुपारी लागते याचा अर्थ दोन निघतात. लागते म्हणजे त्याला सवय आहे आणि लागते म्हणजे खाल्ल्यामुळे त्याला भुरळ येते. याला आपण काय म्हणतो? दोन अर्थ प्राप्त होणं, तिथं श्लेष निर्माण होत असतो. जसं ताईला बस लागली, आता ताईला बस लागली असा शब्द प्रयोग केला. ताईला बस लागली म्हणजे येऊन धडकली किंवा मग जायला लागली, असा त्याचे दोन अर्थ निघत असतात. आता एक उदाहरणार्थ बघा, जेव्हा काव्याच्या चरणाच्या एखाद्या शब्दा शब्द चमत्कृती साधली जाते आणि त्याच्यातून दोन अर्थ प्राप्त होतात तेव्हा कोणता अलंकार होतो? श्लेष अलंकार होत असतो. पहा इथं उदाहरण बघ, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. मग बघा रे बाबा, जीवन जीवन या शब्दाचे दोन अर्थ. पहा या शब्दाला दोन अर्थाची मिठी मारली म्हणून येथे कोणता अलंकार होतो? श्लेष. मग एक मिठी कोणती? जीवन म्हणजे पाणी. दुसरी मिठी कोणती? जीवन म्हणजे आयुष्य, जिंदगी आहे की नाही? याला आपण दोन एका शब्दाचे दोन अर्थ. आता बघा दुसरं एक उदाहरण पाहू आपण. ठीक आहे, दुसरं एक उदाहरण पाहू. पहा, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. पहा मित्र या शब्दाचा अर्थ काय? सखा, दोस्त. आणि मित्र या शब्दाचा अर्थ काय? सूर्य, ठीक आहे नाही? मित्र या शब्दाचा अर्थ काय? सखा. आणि दुसरा अर्थ काय तो? सूर्य. अशा पद्धतीने आपल्या शब्द अलंकाराचे तिन्ही प्रकार अभ्यासता येतात.